तुम्हाला पण साबुदाणा पापड खायला आवडतात का? आणि आवडतात पण घरी बनवता येत नाहीत, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. कारण हा व्हिडिओ जर का तुम्ही बघितला तर तुमचेसुद्धा मस्त असे एकसारखे पातळ तरीसुद्धा खुसखुशीत असे पळी पापड नक्की तयार होणार. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आपल्या होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवणार आहोत मस्त खुसखुशीत असे बटाटा साबुदाणाचे पळी पापड. तर मंडळी, पळी पापड बनवत असताना आपण बरोबर 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाट्याचे पळी पापड बनवलेले आहेत. त्याच्यासाठी योग्य ते मी अगदी प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण जर का तुम्ही हे प्रमाण आहे असं फॉलो केलं तर तुमचेसुद्धा पळी पापड अगदी छान होतील. पण त्याआधी आपण तयार केलेले पळी पापड काही आपण तळून पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता की तेलात टाकल्यानंतर अगदी 10 सेकंदामध्येच मस्त फुलून वरती येणार असा पळी पापड तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी 1 किलो शाबू जसे आणले होते तसे सगळे या पातेल्यामध्ये घातलेले आहेत. आता यानंतर शाबू बुडेल एवढा पण पाणी घालून 1 ते 2 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. बरेच लोक साबुदाण्याचे पळी पापड करत असताना सुरुवातीला भाजून घेतात आणि त्यानंतर भिजत घालतात, तर तसं काही करायची गरज लागत नाही. आपण एकदा दोनदा स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि त्यानंतर साबुदाणे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की अर्धी एका बोटाचं पेर वरती राहील एवढं मी पाणी घातलेलं आहे. आणि यावरती झाकण ठेवून रात्रभर हे साबुदाणे आपण असेच भिजत घालायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता की साबुदाणे मस्त फुलून वरती आलेले आहेत, अगदी हाताने सुद्धा फुटतात इतके असे मऊ झालेले आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. त्याचसोबत बरोबर 1 किलो बटाटा मी साल काढून किसून घेतलेला आहे आणि तो पाण्यात ठेवलेला आहे की ज्यामुळे त्याचा रंग बदलायला नको. त्यानंतर इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार आपण नक्की कमी जास्त करू शकतो. त्यानंतर इथे आता आपण मिरच्या बारीक करणार आहेत. तर इथे आपण 2 चमचा जिरं घेतलेला आहे. तुम्ही जर का उपवासाला जिरं खात असाल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त मिरची बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता की मी मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. तर मंडळी, आता यानंतर आपण शिजवणार आहे साबुदाणा. तर तुम्ही पाहू शकता की साबुदाणा मी भिजत घातला होता तेव्हा अगदी पातेल्याच्या बरोबर अर्धा झालेला आहे. तो आता आपण ज्या पातेल्यामध्ये शिजवायचा आहे त्या पातेल्यामध्ये काढून घेतोय, कारण आपल्याला एक्झॅक्ट प्रमाण पाण्याचं घ्यायचं आहे.
बऱ्याचदा काही जण सुक्या साबुदाण्याचं प्रमाण घेतात, पण कधी कधी ते चुकलं जातं. त्याऐवजी जर का आपण साबुदाणा भिजवून व्यवस्थित प्रमाण घेतलं पाण्याचं तर अजिबात बिघडण्याची शक्यता येत नाही. आणि मी कायमच असं पाणी घेते, तुम्ही कसं घेता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तुम्ही इथे पाहू शकता की ज्या पातेल्यामध्ये मी साबुदाणा भिजायला घातला होता तो साबुदाणा अर्धा झाला होता. आता त्याच पातेल्यामध्ये अगदी भरून मी पाणी कडकडीत गरम केलेलं आहे आणि ते पाणी शाबूमध्ये आपण निम्म्यापेक्षा जास्त पाणी ओतलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण उरलेलं सुद्धा पाणी वापरणार आहोत, पण ते गरज भासेल असं वापरायचं आहे. एकदम सगळं पाणी घालायचं नाही, नाहीतर जास्त पातळ होण्याची शक्यता आहे. तर आपण सतत हलवायचं आहे, नाहीतर साबुदाणे आहे ते खाली लागण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्येच या पाण्याला छान अशी उकळी यायला सुरुवात होते.
आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपण घेतलेल्या पाण्यापैकी किती पाणी बाकी राहिलेलं आहे. आता हे जसं मी सांगितलं की गरजेप्रमाणे आपण वापरायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये साबुदाणा शिजायला लागलेला आहे. जे आपण पाणी ठेवलेलं होतं ते हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता तुम्ही ते पाहू शकता की साबुदाणा आपला 50% शिजलेला आहे आणि जे पाणी ठेवलं होतं ते पूर्ण घट्ट झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये बटाटासुद्धा घालायचा आहे आणि तोसुद्धा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये आणखीन पाणी घालायचं आहे. तर जे आपण पाणी तापवून ठेवलं होतं त्यातलं जे पाणी राहिलं होतं त्यातलं अर्धं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि कसं आहे की शाबूमध्ये पाणी आहे ते आपण जपूनच घालायचं आहे, नाहीतर कधी पातळच होतं तर कधी दाटसर होतं. दाटसर झाले म्हणून आणखीन आपण पाणी घालतो आणि पातळ झाले म्हणून त्यामध्ये शाबू घालायला नसतो. त्यामुळे जपून आपण पाणी वापरलेलं कधी पण चांगलं. तर आता यानंतर आपण यामध्ये जो बटाटा किसून ठेवलेला होता तो असा पिळून शाबूमध्ये घालायचा आहे. यामधील जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर पिळून मी सगळा बटाटा यामध्ये घातलेला आहे, एकजीव केलेला आहे. आता बटाटा या शाबूमध्ये घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तुम्ही पुन्हा पाहू शकता की अगदी हे मिश्रण दाटसर झालेलं आहे. तर आपल्याला आणखीन पाणी घालायची गरज लागणार आहे. तर जे आपण बाजूला पाणी ठेवलं होतं ते सगळं यामध्ये घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यानंतर या स्टेजला आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण यामध्ये आपण ज्या गोष्टी घालणार होतो शाबू, बटाटा हे सगळंच घातलेलं आहे, त्याप्रमाणे आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते सगळं घालायचं आहे. जसं की मी सांगितलं, मिरचीचं वाटण घालण्याची जे प्रमाण आहे ते प्रत्येकी आपल्या ऐच्छिक असलं पाहिजे किंवा यामध्ये मिरचीचं वाटण घातलं नाही तरी चालेल, तुम्ही नक्की कमी जास्त करू शकता. आता यानंतर तुम्ही थोडंसं हे वाटण घातल्यानंतर साबुदाण्याचे जे हे मिश्रण तयार झालेलं आहे ते टेस्ट करून पाहू शकता आणि जर जसं जसं मीठ लागेल तसं तसं तुम्ही यामध्ये मीठ वापरू शकता. कधी कधी हे मिश्रण जेव्हा आपण टेस्ट करतो तेव्हा जर का आपण मिरची पावडर घातली असेल किंवा मिरची घातली असेल तर ते थोडं जास्तच तिखट लागतं, पण ते सुकल्यानंतर आणि तळल्यानंतर त्याची चव एकदम व्यवस्थित लागते.
तर.
जास्त मीठ टाकून जर का मिश्रण खारट लागत असेल तर तळल्यानंतरसुद्धा ते भरपूर असं खारट होतं, त्यामुळे थोडं थोडं जपूनच मीठ वापरायचं आहे. आता हे मिश्रण आपण एक 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पण शिजत असताना अधूनमधून पळीने हलवायचं आहे आणि एकसारखे रटरटून अशी आपल्याला उकळी आणायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे कशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे मिश्रणाची कन्सिस्टन्सी केलेली आहे. उलटण्यातून अगदी अलगद खाली पटकन पडत आहे असं आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. कारण जेव्हा आपण याला पापड घालायला घेतो तर ते हवेने पटकन थंड होतं किंवा ते जास्त दाटसर होतं, त्यामुळे सुरुवातीला जर का ते एकदम दाटसर ठेवलं तर ते पळी पापड घालेपर्यंत पूर्ण दाट होऊन जातं आणि पापड घालता येत नाही. त्यामुळे आपण अशाच कन्सिस्टन्सीचं मिश्रण तयार करायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जसं हवं आहे तसं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण उन्हामध्ये याचे पापड घालू शकतो किंवा तुम्ही घरातसुद्धा घातलं तरी चालेल, पण थोडा जास्तच वेळ जातो घरामध्ये सुकायला, त्यामुळे कडकडीत ऊन असेल तर तुम्ही नक्कीच हे उन्हामध्ये घाला. मी सुद्धा हे पापड उन्हामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे माझे पापड हे पटकन सुकून तयारसुद्धा झालेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे पापड घालते आहे. अगदीच आपण जे मिश्रण आहे ते मीडियम ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पसरवायची सुद्धा गरज लागत नाही. आपले पटकन असे पापड पसरले जात आहेत. आणि लक्षात ठेवायचं की पापड नेहमी घालत असताना हे मीडियम साईजचे घालायचे आहेत, जास्त मोठे किंवा छोटे घालायचे नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता की मी सगळे पापड उन्हामध्ये व्यवस्थित पसरवून ठेवलेले आहेत.
तर मंडळी.
इथे तुम्ही पाहू शकता की मी कडकडीत उन्हामध्ये पापड घातल्यामुळे एक 4 ते 5 तासामध्येच पापड असे पलटायला आलेले आहेत. तर पापड असे आपण पलटवून ठेवायचे आहेत आणि पुन्हा एक 3 ते 4 तास असेच उन्हामध्ये आपण वाळत घालायचे आहेत.
आणि इथे तुम्ही पाहू शकता की 2 दिवस मस्त कडकडीत उन्हामध्ये पापड वाळत घातल्यानंतर आपले मस्त असे पापड तयार झालेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक पापड एकसारख्या साईजचा, एकसारखा पातळ असा तयार झालेला आहे. मला पापड घालत असताना असं वाटत होतं की थोडेसे जाडसर होतील, पण अगदी पातळ आपल्याला जसे हवेत तसे मस्त असे कुरकुरीत पापड तयार झालेले आहेत. तर मंडळी, आता आपण यांना तळून पाहूया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये पापड बुडतील एवढं मी तेल घातलेलं आहे आणि तेल एकदम आपण कडकडीत गरम करायचं आहे आणि त्यानंतर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि मग यामध्ये पापड घालायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की मी पापड तेलामध्ये सोडलेला आहे. पापड तेलात सोडल्यानंतर थोडंसं असं पळीने त्याला धरून ठेवायचं आहे की त्यामुळे आपला पापड आहे तो वाकडा तिकडा होत नाही, एकसारखा भाजला जातो, फुलला जातो आणि अगदी एक 30 सेकंदामध्येच आपला पापड मस्त असा फुलून वरती आलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण सर्व पापड तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, मला माहीत असलेल्या मी सर्व छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही एकदा नक्की अशी ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.